नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी ही बातमी महत्त्वाची ठरणार असून बरेच सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये खुश होणार आहे. तर मित्रांनो, कारण बातमी अशी आहे की सोयाबीन खरेदीला आठ फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. काय आहे संपूर्ण बातमी ती आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर व्हिडिओ नवीन आला असेल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, पणनमंत्री रावल यांनी शेतकऱ्यांचा बारदाना स्वीकारण्याचे आदेश दिले आहेत आणि सोयाबीन खरेदीसाठी बारदाना उपलब्ध होण्यास वेळ लागणार असल्याने शेतकऱ्यांच्या सुर सुरस्थितीत बारदाना स्वीकारावा अशी सूचना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी बुधवारी आठ तारखेला बैठकीत केली. तसेच राज्यभरात निर्माण झालेल्या गोंधळामुळे सोयाबीन खरेदीला आठ फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आता सोयाबीन खरेदीला जास्त गोंधळ न करता आठ फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. आणखी त्र्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना खरेदीची प्रतीक्षा. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. महाराष्ट्रातील सात लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी केवळ सत्तावीस टक्के म्हणजेच दोन लाख शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी झाली आहे. आणखी त्र्याहत्तर टक्के शेतकरी खरेदीची वाट पाहत असले तरी राज्यात एकूण उद्दिष्टेपैकी केवळ एकोणतीस टक्के चार लाख दहा हजार टनांची खरेदी झालेली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीनचे बाजारभाव कोणत्या प्रमाणामध्ये चालू आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि बारदाना उपलब्ध करून न दिल्याबद्दल बैठकीत नाफेडच्या अधिकाऱ्याला रावल यांनी चांगले सुनावले आहे. तर तसेच वखार महामंडळ आणि पणन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी कडक शब शब्दात सूचना दिलेल्या आहेत. ग्रेडची संख्या वाढवा. काय आहे बातमी ती आपण जाणून घेऊया. अनेकदा वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये लवकर गाड्या रिकाम्या होत नसल्याने मुद्दा आमदार पाटील यांनी उपस्थित केला. यावर पणन महामंडळ, वखार महामंडळ आणि नाफेडने समन्वय ठेवण्याची गरज आहे. त्यासाठी यंत्रणा तयार करा आदी सूचना रावल यांनी दिलेल्या आहेत. मित्रांनो, ही संपूर्ण बातमी तुमच्यासमोर सविस्तरपणे स्पष्ट केली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्या बांधवांना नक्की शेअर करा आणि ही संपूर्ण बातमी तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघू शकता. धन्यवाद.